हे बघा भावांनो बहिणींनो, झाल्या मग इकडे चपाती चालू आहे माझी. इकडं भाजी झाली पनीरची, बघा मस्त शिजली अशी. झाल्यात आता चपात्या पण. हे बघा इकडं चपाती झाली मस्त अशी. बघा झाली चपाती अशी मस्त. इकडं पण आणि इकडं आमचा नवरा चपाती घेत आहे. बघा मस्त झाली चपाती आणि पनीरची भाजी. वाटाणा घातला याच्यामध्ये, मस्तच झाली भाजी, घट्ट मोठं अशी झाली. पा पालक चांगलीच असते शरीराला, पौष्टिक असते. या मित्रांनो चपाती पनीरची भाजी खायला. या मित्रांनो चपाती पनीरची भाजी खायला. भावांनो बहिणींनो धन्यवाद.